दोन्ही हात एकमेकांवर चोळून मूलाधार चक्रावर ठेवायचा आहे. गौरी आगमनाचा आज सुंदर दिवस. शिवशक्तीचे स्वरूप असलेल्या, शिवांची शक्ती असलेली देवी पार्वती ज्येष्ठा, श्री महालक्ष्मी कनिष्ठा या दोघींचे आज आपल्या घरात आगमन होत आहे. त्यांच्या आगमनाची तयारी आपण करत आहोत. खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. आपण देवाने निर्माण केलेला एक पवित्र आत्मा आहोत. या पवित्र आत्म्याद्वारे आपण सगळ्यांचे कल्याण करत आहोत. या क्षणाला आपण निर्विचार आहोत. आपण खूप आनंदी आहोत, खूप उत्साही आहोत. प्रत्येक श्वासासोबत वैश्विक शक्ती जिच्यामध्ये खूप ऊर्जा आहे, खूप प्रेम आहे, अशा शक्तीला आपण ग्रहण करत आहोत. नको असलेली ऊर्जा उच्छ्वासाद्वारे बाहेर निघून गेलेली आहे. प्रत्येक श्वास खूप महत्त्वाचा. प्रत्येक श्वासासोबत मंगलकारी विचार आपल्या मनामध्ये येत आहे. मंगलाचे स्वरूप असलेली तुलसी देवी, त्या तुलसी देवीचे आपण पूजा करून मांगल्याला आपल्या घरामध्ये घेऊन येत आहोत. श्री महालक्ष्मींची आणि देवी पार्वतींची सुंदर पावले आपल्या घराबाहेर आपण काढलेली आहेत.
भरभरून प्राणवायू असलेली तुलसी, तिचे आपण पूजन करत आहोत. त्या तुलसी देवीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर. कल्याणाचे स्वरूप असलेली देवी तुलसी, जिच्यामध्ये वास आहे साक्षात परमेश्वराचा, तिच्याजवळ आधी मुखवट्यांना आपण स्थापन करून आपल्या घरामध्ये ते मुखवटे आपण घेऊन येत आहोत. खूप आभार मानायचे देवी तुलसीचे. मूलाधार चक्रावर पृथ्वी तत्वाशी संबंधित असलेले श्री गणेशा विराजमान झालेले आहेत. पृथ्वी तत्वाचे खूप आभार मानायचे. लमद्वारे खोल श्वास घ्या, श्वासाला रोखायचे, सावकाश श्वास सोडत लमचं उच्चारण करा. लम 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 लम. सगळे नकारात्मक विचार गळून पडलेले आहेत. आपण खूप आनंदात आहोत, खूप उत्साहात आहोत.
या ब्रह्ममुहूर्तावर शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. आजच्या सुंदर दिवशी प्रत्येक क्षणाला देवी पार्वती आणि श्री महालक्ष्मींचे खूप आभार मानायचे. मूलाधार चक्राच्या आधिपत्याखाली असलेला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. या देहरूपी मंदिरामध्ये आपण एकदम सुरक्षित आहोत. पृथ्वी ग्रहाशी आपला असलेला संबंध जास्तीत जास्त दृढ होत आहे. स्वाधिष्ठान चक्रावर दोन्ही हात ठेवायचे. जलतत्वाशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र, आपल्या पवित्र भूमीमध्ये असलेल्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा, पंचगंगा इत्यादी सगळ्या पवित्र नद्या, या पवित्र नद्यांमध्ये आहे अशी ताकद ज्यांच्या अमृतरूपी जलाने कळत न कळत घडलेल्या आपल्याला ह्या या देहामार्फत जर काही चुका घडल्या असतील तर त्याचे निर्मूलन करण्याची शक्ती या पवित्र जलामध्ये, त्या जलतत्वाचा संबंध आपल्या शरीरातल्या जलतत्वाशी. खूप आभार मानायचे या पवित्र नद्यांचे.
सक्षम दोन्ही किडन्यांमार्फत, सक्षम जलतत्वाद्वारे शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. आंतरिक शुद्धता, बाह्य शुद्धता अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार जलतत्वाचे. उत्पत्तीची देवता, स्वाधिष्ठान चक्राची देवता ब्रह्मदेव यांना डोकं टेकून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. वमद्वारे पाठीचा कणा सगळ्यांनी ताठ ठेवा आणि वमचं उच्चारण करा. वम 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 वम. पवित्र गंगा जलाने आपण तुलसी देवीला स्नान घातलेले आहे. त्यानंतर त्या जलानेच आपण मुखोट्यांना प्रोक्षण करत आहोत. मनोभावे हळद कुंकू वस्त्र अर्पण करून, दूध साखरेचा नैवेद्य दाखवून, फूल अर्पण करून मुखोट्यांचे पूजन आपण केलेले आहे.
सात्विकतेचे प्रतीक असलेले तुपाचा दिवा, त्याच्याने आपण गौरींची पूजा केलेली आहे, आरती केलेली आहे. खूप आभार प्रत्येक क्षणाला गौरी स्वरूपात शिवशक्तीचे वमद्वारे वम जलतत्व, चंद्रतत्व, शीतलता ज्याद्वारे चंद्रग्रहाद्वारे म्हणजेच इडा नाडी डाव्या बाजूची नाकपुडीद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे, ज्यामुळे मिळत आहे त्या चंद्रग्रहाचे आणि जलतत्वाचे खूप आभार मानायचे. चंद्रतत्व आपल्या अंतरंगामध्ये, आपला कोणावरही राग नाहीये. शांततेचे प्रतीक असलेले चंद्रग्रह, त्यांचे प्रत्येक क्षणाला आभार. पृथ्वी तत्वाद्वारे बुद्धीच्या देवतेचे श्री गणेशांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. मणिपूर चक्रावर दोन्ही हात ठेवायचे. अग्नितत्व, सूर्यतत्व, पिंगळा नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे, ज्यांच्यामुळे मिळत आहे त्या सूर्य नारायणांचे खूप आभार मानायचे. या चक्राची आधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार.
सुख, शांती, समाधान, ऐश्वर त्याद्वारे आपण गौरींना आवाहन केलेले आहे. श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांच्या रूपात असलेले ते तत्व, अग्नितत्व, सोन्या रूपाच्या पावलांनी गौराईंचे आगमन झालेले आहे. अग्नितत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. अग्नितत्वाची आपण खूप काळजी घेत आहोत, खूप विचारपूर्वक अन्न ग्रहण करत आहोत. त्याद्वारे आपले अग्नितत्व उत्तमरित्या काम करत आहे. चंद्रतत्व, सूर्यतत्व यांचे संतुलन झालेले आहे. त्याद्वारे सुषुम्ना नाडी अगदी व्यवस्थित काम करत आहे. भरभरून आपल्याला श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मींचे आशीर्वाद मिळत आहेत. रमद्वारे खोल श्वास घ्या आणि रमचं उच्चारण करा. रम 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 रम.
सुख, शांती, समाधान, आरोग्याच्या पावलांनी श्री महालक्ष्मी पार्वती देवी त्यांचे आगमन आपल्या घरामध्ये झालेले आहे. सक्षम अग्नी तत्वाचे खूप आभार म्हणायचे. अनाहत चक्रावर दोन्ही हात ठेवा. सक्षम वायू तत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. अंतरंगामध्ये स्थित असलेले सूक्ष्म स्वरूपात श्री हनुमानजी यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. शक्तीची देवता, युक्तीची देवता, त्याद्वारे आपल्याला या शिवशक्तीचा भरभरून आशीर्वाद मिळत आहे. प्रत्येकाबद्दल फक्त चांगले विचार. कुठलीच व्यक्ती वाईट नसते, वाईट असते ती परिस्थिती. अंतरंगामध्ये फक्त चांगलेच विचार येत आहेत, त्याद्वारे शिवशक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. यमद्वारे यम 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 शरीरामध्ये विविध प्रकारचे वायू ज्यांचे प्रभुत्व आहे हनुमानजींकडे, त्या वायू तत्वाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. खूप आभार आपल्या चांगल्या अंतरंगाचे. दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. आपण खूप सक्षम आहोत शरीराने, मनाने, भावनेने. या पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. बुद्धीची देवता देवी सरस्वती आपल्या कंठस्थानी विराजमान झालेल्या आहेत. त्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आपल्या कर्मेंद्रियांद्वारे, ज्ञानेंद्रियांद्वारे सगळी चांगलीच कर्म आपल्या हातून घडत आहेत. खूप आभार देवी सरस्वतींचे. प्रत्येक क्षणाला हमद्वारे हम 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 आकाश तत्वाच्या स्वरूपात बुद्धीच्या देवतेचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे.
विविध स्वरूपात असलेल्या गौरींचे आगमन, कोणाच्या घरी खड्यांच्या स्वरूपात, सुपारींच्या स्वरूपात, मुखोट्यांच्या स्वरूपात, उभ्या गौरींच्या स्वरूपात गौरींचे आगमन झालेले आहे. प्रत्येकाबद्दल अभिष्ट चिंतन आपल्याद्वारे होत आहे. त्याद्वारे ह्या शक्तींचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवायचे. पवित्र आत्म्याशी संबंधित आज्ञाचक्र. आत्मा चिरंजीवी आहे, हे शरीर नश्वर आहे. या योनीमध्ये आपण हे पवित्र वस्त्र धारण केलेले आहे. या पवित्र मनुष्य योनीचे खूप आभार मानायचे. त्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. प्रत्येकाबद्दल फक्त चांगले विचार. खूप आभार ह्या पवित्र आत्म्याचे. ओमद्वारे.
पवित्र आत्म्याचे खूप आभार. सहस्त्रहार चक्रावर दोन्ही हात ठेवा. इथून सुरू झालेला आहे आपला अध्यात्माचा प्रवास, जो अगदी व्यवस्थित सुरू आहे. शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. शिवतत्वाचे या ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार आपल्या सक्षम सातही चक्रांचे. चंद्रनाडी, सूर्यनाडी, सुषुम्ना नाडी व्यवस्थित काम करत आहे. पृथ्वी तत्व, जलतत्व, अग्नितत्व, वायू तत्व, आकाश तत्व एकदम सक्षम झालेले आहे. त्याद्वारे वैश्विक शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. पंचकोश, प्राणमय कोश, अन्नमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक क्षणाला देवी पार्वती आणि श्री महालक्ष्मींचे खूप आभार. आजच्या सुंदर दिवशी या वैश्विक शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. प्रत्येक चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. या ब्रह्ममुहूर्ताचे खूप आभार. शिवशक्तीचे आपल्या सगळ्यांना भरभरून आशीर्वाद मिळत आहेत आणि आपल्याद्वारे इतरांना मिळत आहे. खूप आभार प्रत्येकाचे.